Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीला महाराष्ट्राचा विरोध कायम, जलसंपदा मंत्र्यांची सर्वपक्षीय शिष्टमंडळासोबत बैठक. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील महापुराला कारणीभूत ठरत असलेल्या अलमट्टी धरणाच्या उंची वाढीच्या निर्णयाला महाराष्ट्रातून तीव्र विरोध होत आहे. कर्नाटक सरकारने धरणाची उंची वाढवण्याचा निर्णय घेतल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींनी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. यावेळी झालेल्या चर्चेत विखे पाटील यांनी अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास महाराष्ट्राचा स्पष्ट विरोध आहे. येत्या पंधरा दिवसांत व्यापक बैठक घेऊन यावर ठोस निर्णय घेतला जाईल, असा विश्वास लोकप्रतिनिधींना दिला. त्याचबरोबर पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेने सुचवलेल्या उपाययोजनांवर प्राधान्याने काम करण्याच्या सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. या बैठकीस कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, तसेच आमदार विनय कोरे, राजेंद्र पाटील यड्रावकर, अरुणअण्णा लाड, सत्यजित देशमुख, गोपीचंद पडळकर, सुहास बाबर, इद्रिस नायकवडी, सुधीर गाडगीळ, अशोकराव माने, माजी आमदार प्रकाश आवाडे आणि उल्हास पाटील यांची उपस्थिती होती. यासोबतच जलसंपदा विभागाचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.